बारामती तालुक्यातील वाणेवाडी येथे पुणे जिल्हा जनसंपर्क कार्यालयाजवळ विरुंगळा येथे मानवाधिकार फाउंडेशन भारतच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्र राज्याचे मानवाधिकार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रमोदजी फुलसुंदर यांच्या हस्ते 17 लोकांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यामध्ये किशोर विलासराव शेळके यांची महाराष्ट्र राज्याच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली व रमेश संभाजी कदम यांची पुणे जिल्हा सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. तर महाराष्ट्र कोर कमिटीच्या सदस्यपदी मोहम्मद मुसाभाई शेख यांची निवड करण्यात आली. तसेच शबनम डफेदार यांची महिला व बालकल्याण संरक्षणच्या महासचिवपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते धनंजय भोसले, डॉक्टर प्रदीप भोसले, बारामती प्रभातचे संपादक विनोद गोलांडे, सतर्क सह्याद्रीचे संपादक निखिल नाटकर, उपसरपंच सागर चव्हाण तसेच विविध जिल्ह्यातून आलेले पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्रमोदजी फुलसुंदर काय म्हणाले, पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी, Maharastra News 11, Someshwarnagar.
1-1.5 तास मी त्याच्यावरती बोललो होतो त्यावेळी. मानव अधिकार हा जो आपल्याला जन्मजात अधिकार मिळतो तो मानवाधिकार आहे. कोणतीही गोष्ट ज्यावेळी आपल्याला त्रासदायक ठरते, त्याचा आपल्याला त्रास वाटतो आणि त्या त्रासातून मुक्त होण्यासाठी आपण जी काही मागणी करतो त्याला आपला अधिकार म्हणतात. आणि याच अधिकारांचं उल्लंघन कोणी करू नये, पायमल्ली कोणी करू नये, ही अपेक्षा सगळ्यांची असते. काय होतं की सामान्य माणसांमध्ये ज्यावेळेस अधिकाराचा विषय येतो त्यावेळेस एक राजकीय क्षेत्रातले लोक असतील किंवा सरकारी अधिकारी असतील किंवा धनदांडगे लोक असतील, यांच्याकडनं शक्यतो अन्याय केला जातो गरिबांवरती आणि मग त्या ठिकाणी त्याला साथ देणार कोणीच नसतं. अशावेळी मानवाधिकारची एक मागणी केली जाते आणि त्यावेळी मानवाधिकारची टीम उभी राहत असते. मानवाधिकार हा जागतिक दर्जाचा आहे. जगामध्ये सर्वत्र मानवाधिकारच्या टीम कार्यरत आहेत. आपल्या भारतामध्ये विशेष करून आयोग निर्माण केलेला आहे मानवाधिकारसाठी, परंतु ह्या आयोगाचा नक्की लोकांसाठी फायदा काय किंवा लोकांसाठी या आयोगामार्फत काय कामं केली जातात हेच बऱ्याचशा लोकांना माहिती नसतं. काही लोक मानवाधिकारचे पदाधिकारी म्हणून येतात, प्रत्येक ठिकाणी सांगतात की आम्ही मानवाधिकार, आम्ही मानवाधिकार. नक्की बाबा अधिकार काय आहे आपला हा कळायला पाहिजे. कोणावरती अन्याय करण्यासाठी तुम्हाला कोणता अधिकार दिलेला नसतो. एज्युकेशन राईट्स आहेत, माहितीचा अधिकार आहे. जिथं अधिकार हा शब्द येतो तो मानवाधिकारच्या अंतर्गत येत असतो. यामध्ये प्रत्येक व्यक्ती पीडितच नाही, कधी कधी एखाद्यावरती आरोपही केला जातो चुकी नसतानाही त्या व्यक्तीवरती, एखाद्या अधिकाऱ्यावरती किंवा वरिष्ठ व्यक्तीवरती आरोप केले जातात. मग त्या माणसाने दाद कोणाकडे मागायची, तर ते आयोगाकडे मागितली जाते. विशेष करून पोलीस डिपार्टमेंटला जास्त टार्गेट केलं जातं किंवा तहसीलदार, कलेक्टर जे मोठे मोठे अधिकारी आहेत यांना. तर डॉक्टर साहेब आहेत तिथं, डॉक्टर साहेबांना माहिती असेल, डॉक्टरांवरती पण कधी कधी ब्लेम केले जातात. तर अशा वेळेस मानवाधिकारचा उपयोग केला जातो. आपल्याला कोणत्या ग्रामपंचायत लेवलला याचा काही फायदा होत नसतो किंवा ग्रामपंचायत लेवलचं हे काम नाही आहे. जिथं वारंवार मागणी करून एखाद्या मागणीला दाद दिली जात नाही, अशा वेळी मग मानवाधिकार उभं राहतो. जसं की एखादी गावामध्ये भांडणं झाली तर ग्रामपंचायत सक्षम असते, ग्रामपंचायत नंतर मग पोलीस स्टेशन असेल, पोलीस पाटील असेल, तिथूनही आपल्याला जर काही दाद मिळत नाही तर मग आपण SP लेवलला जातो, कमिशनर लेवलला जातो आणि मग तिथून आपण आपल्या मागणी करत असतो की माझ्यावरती अन्याय झालाय, मला न्याय मिळावा. पण तिथूनही जर नाही मिळाला तर मानवाधिकारचं काम राहतं की त्या माणसाला न्याय मिळवून द्यायचा. संपूर्ण चौकशी लागते, वरून खालपर्यंत चौकशी लागते, कॉन्स्टेबलपासून पर अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांची, की बाबा ह्या व्यक्तीला तुम्ही का न्याय दिला नाही, त्यांचे स्टेटमेंट घेतले जातात आणि मग त्यामध्ये ज्याची चुकी असेल, ज्या अधिकाऱ्याची असेल, त्याला निलंबित केलं जातं, त्या व्यक्तीला दाद दिली जाते, त्याच्यावरती अन्याय झाला आहे त्याला कुठेतरी त्याला न्याय मिळाला असं वाटतं. की मानवाधिकार जसं पत्रकारिता आहे त्याचप्रमाणे आपल्या संविधानाचा आधारस्तंभ मानला जातो. आणि पत्रकार लोक जसं सांगतात की बाबा मी या या गोष्टीचा पत्रकार आहे, आणि त्या ठिकाणी आताच आमचं मॅडम पोलीसमध्ये आहेत, आताच आमचं बोलणं झालं की पत्रकार लोकांची धास्ती असते. मी पत्रकार म्हणल्याच्या नंतर ना हा 100 प्रश्न विचारणार आहे, त्याच्या आधीच नको लागायला. तसंच मानवाधिकारची पण एक धास्ती आहे. मानवाधिकारचं नाव आल्याच्या नंतर ना शक्यतो सामान्य माणसापेक्षा अधिकारी लोक डचकून राहतात आणि कामं होतात. आणि आपल्याला समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की लोकांची कामं झाली पाहिजेत, न्याय मिळाला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी जे संविधानिक नियम असतील त्यानुसार आपण जगण्याचा प्रयत्न करतोय, त्याची पायमल्ली झाली नाही पाहिजे, त्यालाच आपण मानवाधिकार म्हणतोय. या ठिकाणी सभासदाला जेवढी ताकद आहे तेवढीच राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय सचिव, राज्याचा अध्यक्ष यांच्याकडे पण तेवढंच आहे. म्हणजे आपला जो सभासद आहे तो पण तेवढा सक्षम आहे, तो न्याय मिळवून घेऊ शकतो आणि न्याय मिळवून देऊ शकतो. आणि त्याला जर कुठे जर अडचण आली तर ही संघटना एकत्र येऊन काम करत असते. आपली जी संघटना आहे या संघटनेला आपण वाढवण्याचा प्रयत्न करतोय. सभासद नोंदणी अभियान चालू केलं आहे, सभासद नोंदवले जात आहेत. जर एखाद्या सभासदाला जर काही अडचण आली, प्रत्येक वेळेस टीम उभी राहणार नाही आहे किंवा प्रत्येक वेळेस त्याच्यासाठी त्या ऑफिसमध्ये किंवा कुठं हेलपाटे मारले जाणार नाहीत कुणाकडनं, तर त्याला जे लिगली जे आपल्याला मार्गदर्शन द्यायचं आहे, ॲडव्होकेट असेल त्याचं मार्गदर्शन असेल, तर या गोष्टी सर्व काही सभासदांना दिल्या जातात आणि त्या प्रकारे आपलं काम चालतं. आपण कुठं आंदोलन छेडलं जात नाही किंवा उपोषणाला बसण्याची आपल्याला गरज नाही आहे. आपण जे काही आहे ते लेखी स्वरूपातच आपल्या मागण्या मांडतो आणि ते आपल्याला लगेच मिळत आहेत. आपला अधिकार आहे, आपल्याला मिळाला पाहिजे. जर तो नाही मिळाला मग ओढून घेऊ.
बरोबर आहे. पण अधिकार आपल्याला मिळवायचा आहे आणि अधिकार मिळवण्यापासून आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही.